जालना लोकसभा निवडणुकीत पराभवाची चव चाखणारे भाजप नेते रावसाहेब दानवे यांनी आपला पराभव कोणत्याही व्यक्तीमुळे झाला नसल्याचा पुनरुच्चार करत लोकसभा निवडणुकीत मनोज जरांगे फॅक्टर चक्क फेटाळून लावला आहे. लोकसभा निवडणुकीतील माझा पराभव कोणत्याही एका व्यक्तीमुळे झाला नाही, तो जनमतामुळे झाला. त्यावेळी राज्याचे राजकीय वातावरण अचानक बदलले आणि त्याचा मोठा फटका भाजपाला बसला, असे ते यावेळी म्हणाले. राज्यात लवकरच विधानसभा निवडणुकीचा फड रंगणार आहे. त्यानुसार सर्वच राजकीय पक्ष आपापली मोर्चेबांधणी करण्यात व्यस्त आहेत. या पार्श्वभूमीवर भाजप नेते तथा माजी मंत्री रावसाहेब दानवे यांनी मंगळवारी पत्रकारांशी संवाद साधताना उपरोक्त विधान केले. रावसाहेब दानवे म्हणाले, माझा पराभव कोणत्याही एका व्यक्तीमुळे झाला नाही, माझा पराभव जनमतामुळे झाला. त्यामुळे त्याविषयी कोणालाही दोष देता येणार नाही. लोकसभा निवडणुकीत राज्याच्या राजकीय वातावरणात अचानक बदल झाला आणि त्याचा मोठा फटका भाजपाला बसला. लोकसभा निवडणुकीत मला माझ्या मुलाच्या मतदारसंघात लीड मिळाली नाही, त्यामुळे माझ्या मुलाने माझे काम केले नाही असे म्हणता येईल का, किंवा मी आता त्याचाही बदला घेऊ का, असा सवालही रावसाहेब दानवे यांनी यावेळी उपस्थित केला. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.